नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. माननीय आयुक्त साहेब जे नवीन आलेले आहे शिक्षण विभागाला, त्यांच्याकडे एक महत्त्वाचा आदेश पर पत्र गेलेलं आहे. ते पत्र गेलेलं त्या सगळ्या डिपार्टमेंटला ज्यांना या प्रोसेसमध्ये जाहिराती द्यायच्या आहे. अर्थात ही प्रोसेस म्हणजे काय, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आहे. मग ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये काय आदेश त्यांनी दिलेले आहे, जाहिराती कधी येणार आहे, त्यानंतर त्यानंतर कोणत्या जाहिराती येणार आहे, कोणकोणत्या संस्थेच्या जाहिराती येणार आहे आणि कोण असणारे अर्ज करण्यास पात्र. आता विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे पोर्टल हे चालू झालेलं आहे. म्हणजे काही दिवसापूर्वी तुम्हाला मी एक न्यूज दिली होती बघा, म्हणजे अगदी काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे की पोर्टल संदर्भात एक वर्षाची व्हॅलिडिटी एक्सटेंड करून तलिस्मा ह्या कंपनीला पोर्टलवरती जाहिरात घेऊन ही पूर्ण प्रोसेस राबवण्यासाठी परत एकदा ऑर्डर काढण्यात आली होती. अडुसष्ट लाख जवळपास त्या संस्थेला देण्यात येणार आहे. ही तलिस्मा कंपनी परत एकदा पोर्टलवरती तुमची सगळी शिक्षक भरतीची प्रोसेस राबवणार आहे. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की यासाठी कोण पात्र आहे आणि काय आदेश दिले आहे. तिकडे जाण्यापूर्वी यानंतर लगेच दुसऱ्या टप्प्यानंतर लगेच नवीन आपले शिक्षक मंत्री माननीय दादाजी भुसे यांना परत टेट दोन हजार पंचवीस घेऊन परत पुढची शिक्षक भरती पण राबवायची आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना टेट दोन हजार पंचवीसची तयारी करायची अशा विद्यार्थ्यांना इग्नाइट अकॅडमीकडनं गुरु फोर पॉईंट ओची बॅच अनाऊन्स करण्यात आलेली आहे. Live plus recorded batch आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे, ज्या टीमने मागच्या वर्षामध्ये जवळपास एक हजार प्लस विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये शिक्षक म्हणून रुजू केलेला आहे किंवा नियुक्ती त्या विद्यार्थ्यांनी झाली त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. सो I B P S पॅटर्ननुसार ही बॅच सुरू झालेली आहे. फी दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता किंवा ह्या नंबरला कॉल करा. ह्या बॅचेसून तुम्हाला पूर्ण व्यवस्थित शिकवलं जाणार आहे, नोट्स परफेक्ट तुम्हाला इथे मिळणार आहे, काउन्सिलिंग मिळणार आहे, टेस्ट सिरीज पण बऱ्या प्रमाणात तुम्हाला इथे मिळणार आहे. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. आज तुम्ही जर बघितलं असेल, ही बातमी जी आली होती काल काल बातमी आली होती, ती आजच्या न्यूजपेपरला पण आहे की एकोणसाठ लाखा लाख रुपये तलिस्मा ह्या कंपनीला देण्यात आलेले आहे आणि पंधरा हजार जवळपास शिक्षक भरती ही दुसऱ्या टप्प्यात होणार आहे. जानेवारी अखेरीपर्यंत जाहिरात अपलोड होणे चालू होणार आहे अशी बातमी होती. आता त्या संदर्भात शासकीय हे पत्रक गेलेले बघा, पदभरती संदर्भातलं पत्रक गेले, कुणाला गेलंय, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी महानगरपालिका संबंधित, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी मनपा नगर परिषद संबंधित सगळ्यांना हे लेटर गेलेलं आहे. सोळा जानेवारीचं हे लेटर आहे, अंतर्गत लेटर गेलं आहे. त्याचा विषय काय आहे, पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. आणि या संदर्भात हे शासन जे क्रमांक आहे, शासन निर्णय झाले आहे त्याचे सगळे क्रमांक म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार चोवीसचा, नंतर नऊ दोन हजार चोवीसचा, दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता एक्सटेंड केलेली तारीख आहे बघा तलिस्मा कंपनीला, तो पण जी आर. त्यानंतर एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस हे जे हा जो जी आर आहे, शासन पत्र आहे, यानुसार भरती प्रक्रिया राबवायची असं त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला बघा, जाहिरात कधी येणार आहे, पात्रता काय, या त्यांनी यात त्यांनी सांगितलं बघा, उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस म्हणजे पात्रता कोणाची आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार बावीस, यालाच आपण काय म्हणतो, टेट म्हणतो, ही टेट ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली होती दोन हजार बावीसची, आता मागच्या वर्षात झालेली, त्याच विद्यार्थ्यांना इथे अर्ज करण्यासाठी पात्रता असणार आहे. सो बाकीचे जे विद्यार्थी ज्यांनी टी ई टी दिली आहे, सी टी टी दिली आहे, मी क्वालिफाईड आहे, मी भरू शकतो का फॉर्म, तर तुम्ही भरू शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार बावीस दिली त्यांच्यासाठी हा दुसरा टप्पा आहे. जेव्हा टेट दोन हजार पंचवीस होऊन जाईल त्याच्यानंतर जेव्हा ॲड येईल त्यावेळेस तुम्ही त्या भरतीसाठी पात्र असणार आहे, किंवा त्या भरतीसाठी फक्त टेट दोन हजार पंचवीस दिलेले विद्यार्थीच पात्र असणार आहे, मागचे विद्यार्थी पात्र नसणार आहे. म्हणजे एखादी टेट दिली की त्या टेटचे मार्क संबंधित विद्यार्थ्यांचे पकडून त्या विद्यार्थ्यांचा विचार फक्त शिक्षक भरतीत केला जातो. मग ही दोन हजार बावीसच्या टेट नंतर टेट झालीच नाहीये, आता ही होणारी टेट आहे. सो या एक्झामला किंवा या भरतीला हेच विद्यार्थी पात्र असणार आहे. बाकी विद्यार्थी डी एड झालंय, बी एड झालंय, सी टी टी झाली, टी टी झाली, सर तुम्ही देऊ शकत नाही. टेट दिल्यानंतर तुम्ही पात्र असणार आहे. आता त्याच्या पूर्वीची टेट कोणी दिली असेल दोन हजार बावीसच्या पूर्वीची, ते विद्यार्थी इथे पात्र आहेत का? सतराची टेट आहे, ते पात्र आहेत का? ते पण इथे पात्र नसणार आहे. फक्त बावीसचेच विद्यार्थी पात्र आहे. जाहिरात कधी येणार आहे मग? पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरती करता बघा शासन निर्णय आहे दहा अकरा दोन हजार बावीस नुसार पुढील कारवाई करावयाची आहे. संदर्भ क्रमांक तीन शासन निर्णय चौदा एक दोन हजार पंचवीस नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामासाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. आत्ताचं काही दिवसापूर्वीचं हे लेटर आहे, चौदा म्हणजे संक्रांतचंच लेटर आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे जाहिरात येणं कधी चालू होणार आहे तर वीस तारखेला, म्हणजे अगदी दोन दिवसाच्या अंतरावरती तुमच्या पोर्टलवरती आता जाहिरात येणं चालू होणार आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, पदे कोणती भरणार आहे? पदे बघा शिक्षक भरतीमध्येच, पण मग कोणकोणती आहे, म्हणजे कुठली संस्था आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा कोणकोणती पदं आहेत. दहा नऊ दोन हजार चोवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणती पदं आहेत, कोणती पदं, शिक्षकच आहे पण कोणती पदं, जिल्हा परिषदेकडील उर्वरित दहा टक्के, बघा दहा टक्के राखून ठेवले होते ना, ते आपण जागा भरल्या जाणार आहे. त्यानंतर पहिल्या फेरीमधील उमेदवार जे अपात्र होते, गैरहजर होते, रुजू झाले नाही उमेदवार, अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा, अजून जागा रिक्त झाल्या असेल, इतर बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यावयाची आहे. ह्यासाठी मोठी जाहिरात येणार आहे. कालच्या परवाच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगितलं होतं जवळपास पंधरा हजारापर्यंत व्हॅकन्सी ही भरली जाणार आहे. आपण आज दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कार्यवाहीच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. हे संदर्भ लक्षात घेतला तर यामध्ये त्यांनी सांगितलंय सगळं की ही भरती प्रक्रिया कशी राबवायची आहे, त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी घेतो तुम्हाला होतं. जिल्हा परिषदांकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे करण्यात आले आहे. सदर माहिती तात्काळ कार्यालयास सादर करण्यात यावी असं त्यांनी सांगितलं. म्हणजे बिंदू नामावली पद्धतीने सुद्धा म्हणजे तुमचं आरक्षण जे आहे ते कोणत्या कॅटेगरीनुसार समांतर आरक्षण कसं असणार आहे त्यानुसार पण हे होणार आहे. सो यावेळेस फॉर्म भरताना तुमचे सगळे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा.
डॉक्युमेंटबद्दल काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला उत्तर नक्की देतो. खाजगी संस्थांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. बघा, शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत करण्याचे पत्र एकोणतीस दोन हजार तेवीस नुसार यापूर्वीच सविस्तर सूचनांद्वारे कळविण्यात आलेले आहे. कार्यवाही तत्काळ करावयाची असताना आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. आपणास दहा एक दोन हजार पंचवीस रोजी संस्थांचा विभागनिहाय एक्सेल सीट बघा पाठवण्यात आली आहे. आता एक्सेल सीटमध्ये तुमच्याकडे रिक्त जागा कशा आहेत, बिंदू नामावली पद्धतीने सगळं भरून त्यांना पाठवायचं आहे. तर एक्सेल सीट अद्ययावत करून ज्या संस्थांची बिंदू नामावली तपासणी नसेल त्यांनी तत्काळ बिंदू नामावली तपासणीची कार्यवाही करावी. बिंदू नामावली प्रमाणित करण्याकरिता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तत्काळ विशेष शिबिरांचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पद भरण्याकरिता सत्वर कार्यवाही करावी. आणि आयुक्त साहेब आहेत सचिंद्र प्रताप सिंह, महाराष्ट्र राज्य, यांनी ही पत्रक दिलेलं आहे, यांनी हे आदेशच दिलेला आहे. सो वीस तारखेपासून जाहिरात येणार आहे. जे विद्यार्थी पहिल्या टप्प्यात सिलेक्ट नसेल झाले किंवा काही कारणास्तव त्यांनी तो जॉब घेतला नसेल, काय जे काय असेल त्या विद्यार्थ्यांना आता संधी असणार. त्या त्या विद्यार्थ्यांना संधी कुठे असणार आहे, ज्या ठिकाणी त्यांची निवड झाली होती त्या ठिकाणी मात्र परत एकदा तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. ज्या ठिकाणी तुमचं झालं नव्हतं सिलेक्शन, फॉर एक्झाम्पल एक ते पाच मध्ये झालं होतं पण तुम्ही गेला नाहीत, आता एक ते पाच तुम्हाला अलाउड नाहीये, तुम्ही उरलेले सहा ते आठ किंवा आठ ते नऊ ते दहा, अकरा ते बाराला अप्लाय करू शकतात. पाठीमागे ज्या ठिकाणी तुमची निवड झाली तिथे आता परत तुम्ही अप्लाय करू शकत नाही. निवड जर झाली असेल अप्लाय करू शकत नाही, पण निवड झालीच नाही मग तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अजून तुम्हाला काही प्रश्नांची उत्तर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचे, सेपरेट सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येतो. सो या संदर्भात येणाऱ्या टेटची तुम्ही जर तयारी करत असाल, तुमचे मित्र जर तयारी करीत असाल तर नक्की त्यांना हा मेसेज द्या की बॅच फोर पॉईंट ओ चालू झाली आहे, पूर्ण team I B P S pattern शिकवत आहे. फी दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST आहे. या संदर्भात अडचण आली तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण याच्याबाबतची अजून अपडेट थोड्या थोड्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. कोण पात्र आहे, पात्रतेमध्ये पण काय काय असणार आहे, निकष काय असणार आहे, हे सगळं डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा, पोर्टलला कसं अपलोड करायचं, सगळं माहिती मी तुम्हाला देणार आहे. सो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत आमची टीम पोहोचवेल. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.